मित्रांनो, आज नालंदा बुद्ध विहार इथे भेट दिली असता तिथल्या काही उपासिका पाली भाषा संवाद स्पर्धा आयोजन केलं होतं. त्याचबरोबर वर्षावासाच्या काळामध्ये ते नियमित बुद्ध अँड धम्म त्याचं वाचन करत असतात आणि इथे ह्या वर्षावासाच्या याच्यामध्ये अ, महिलांचा जो वर्ग आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे. ऐकू. बोला दोन शब्द.
नमो बुद्धाय, जय भीम. नालंदा नगर बुद्ध विहारामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. नालंदा नगर बुद्ध विहारामध्ये वर्षावासापासून आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन सुरू केलेलं आहे. सोबतच आपण पाली भाषेचे वर्ग नियमितपणे घेत आहोत. तर त्या अंतर्गतच पाली भाषेमध्ये काही महिलांनी परिचय कसा द्यायचा हे त्यांनी तयारी तयारी केलेली आहे परिचय देण्याची. सोबतच आज त्यांची संवाद स्पर्धा सुद्धा विहारामध्ये आम्ही आयोजित केलेली आहे. या महिला नियमितपणे पाली भाषा शिकण्याकरिता मोठ्या उत्साहाने या ठिकाणी उपस्थित राहतात आणि सोबतच सर्व दिलेला अभ्यास सुद्धा मोठ्या हिरहिरेने पूर्ण करतात. तर निश्चितपणे या वर्षावासामध्ये हे जे धम्मकार्य या ठिकाणी सुरू आहे, भरभरून प्रतिसाद मिळतो आहे महिलांचा विशेषतः विशेषत्वाने. जसं तथागत बुद्ध म्हणतात की कालन म्हणजेच योग्य वेळी धम्मश्रवण करणे हे उत्तम मंगल आहे, तर त्या प्रमाणेच आपण या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन नियमितपणे सुरू ठेवून त्या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे लिहिलेलं आहे ते ते समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. आमच्या विहारामध्ये हर्षदीप भन पूजनीय हर्षदीप भंतेजी सुद्धा येतात, ते सुद्धा आम्हाला अधूनमधून मार्गदर्शन करत असतात आणि ही मार्गदर्शनाची जी धुरा आहे ती वर्षवास संपेपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा सुरूच राहणार आहे. धन्यवाद.
बस.